पावसाळा संपला की कोल्हापूरच्या मातीचा सुगंध एक वेगळीच ऊर्जा देऊन जातो. शेततळं हिरवेगार पिकांनी नटतात आणि गावोगावी गल्लोगल्ली एकच चर्चा सुरू होते, ती म्हणजे म्हैशींच्या शर्यती. मुळातच रांगडेपणा हा कोल्हापूरचा मूळ स्वभाव. याच रांगडेपणाला शोभणारा आणि शेतकऱ्यांची जीवनशैली दर्शवणारा कोल्हापूरचा एक प्रसिद्ध क्रीडा प्रकार म्हणजे म्हशींच्या शर्यती. ही फक्त खेळांची स्पर्धा नाही, ही कोल्हापूरच्या ग्रामीण संस्कृतीची ओळख, परंपरेचा उत्सव आणि शेतकऱ्यांच्या श्रमाचा गौरव आहे. कोल्हापूरमध्ये म्हशींच्या शर्यती किंवा म्हैसपूजनाचा उत्साहपूर्ण सोहळा दिवाळी पाडव्याला साजरा केला जातो, जिथे मालक म्हशींना दुचाकीच्या दिशेने पळवतात. या अनोख्या परंपरांमध्ये म्हशींच्या सौंदर्याच्याही स्पर्धा असतात आणि या शर्यती पाहण्यासाठी kolhapurkar मोठी गर्दी करतात. आज KOLHAPUR येथील रेड्याची टक्कर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात प्रतिभानगर येथील शिवसेना शाखेच्या वतीने या म्हैशींच्या शर्यती आयोजित करण्यात आल्या होत्या. KOLHAPUR बरोबरच कर्नाटक आणि कोकणातून म्हशी या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धा पाहण्यासाठी कोल्हापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. आज पार पडलेल्या या म्हशींच्या शर्यतीवेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपस्थिती दर्शवून स्पर्धकांचा आणि प्रेक्षकांचा उत्साह वाढवला.
मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला कुठं पाहायला मिळणार नाही. जे जनावर आपल्याला वर्षभर उत्पन्न मिळवून देतं त्याचं किमान पूजन करावं ही कोल्हापूरवासियांची भावना आहे. आणि म्हणून दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्तानं आज हजारो आमच्या जनावर, म्हशी असतील, रेडा असतील, यांचं या ठिकाणी पूजन होताना आपल्याला दिसतंय आणि अत्यंत उत्साहात हे सर्व या ठिकाणी कार्य चालू आहे, आपल्याला पाहायला मिळते.
प्रसार माध्यमसाठी कोल्हापूरहून आकाश कुलकर्णी.